कचरू केवढ्याला दिला या झाप?
हौसा मावशे 200 रुपयाला झाप आहे.
हे बाई एवढ्याला नुसते 200ला, 100ला देता का?
100ला कसं आहे ना हौसा मावशे?
हा, येईन त्याला काय झालं, येतंय मग स्वस्त इथं.
हे नवा झाप आहे.
मग नवा आणि जुन्याला काय होतंय, द्यायचं ना मग.
बाजारात गेलो वाळकीच्या तर 500 रुपयाला झाप घेतो मी.
द्या 100ला देत असले तर.
नाही ना परवडत हौसा मावशे.
द्या द्या द्या.
वैरे जिरे चंक्या अण्णाकडे जायचं का रे?
कायला चंक्या अण्णाकडे जायचं? पहिल्यांदा तू जीन्सची पॅन्ट घे.
आयला जीन्सची पॅन्ट.
अय डबे, तुझी माली आली बघ.
वैरे जिरे माली आली वय खरंच?
होय, खरंच आली आहे तुझी माली.
खरं सांगतो, आयला मजा आहे राव आता.
खरंच आली. मजा येते.
जीव झाला येडा पिसा रात रात जागन, पुर दिस भर तुझ्या फिरतो माग मागन. जीव झाला येडा पिसा रात रात जागन, पुर दिस भर तुझ्या.
माले, ते बघ डब्या तुझ्याकडे बघतोय.
जाऊ दे बरं, दे कोणता मिळते.
माले, चल ना आपण इथं बसू.
अरे बसा बसा.
चल बस.
ए बसा.
माझ्याकडेच बघते का रे ती?
हा, तुझ्याकडेच बघ.
हा? अरे जिर्या, ती खरंच माझ्याकडे बघते.
तुला एक खरं सांग का, ती माझ्याकडेच बघते.
हा. हायला.
अरे पोरगी लाजवायला नजरेत दम लागतो, नजरेत.
अरे खरं सांग ना.
खरंच.
चल आपलं इथून, काही बोर करायला लागले तू.
ए, चल चल चल, इथे चांगलं. ए, तो बापाला चल.
आयला जिऱ्या, आपण ना चंक्या अण्णाकडे जाऊ रे.
हो.
चंक्या अण्णा तर आपल्याला मदत करू शकतो मालीला पाठवायला.
हा, तोच करीन आपल्याला मदत. चल.
चल बरं.
चल बरं.
अण्णा ही आणा.
अण्णा ही आणा.
नाही नाही, ही अण्णा ही मारी, ही आणा, ही सोपी अण्णा.
अण्णा, अण्णा ही आणा, ही. हो अण्णा, अण्णा ही आणणार राव तुम्ही. अण्णा, मी म्हणतोय नाही आणा तुम्ही.
ही
अरे तुमच्या आईला तुमच्या एक जण सांगा ना कुणीतरी, नाही तर दोघांच्या गोट्या आणीन मी. कोणची आणू?
अण्णा मधली आणा,
अण्णा मधले आणा राव, जाऊन द्या, मधले आणा.
मधली कोणची?
मधली आणा.
दिसा ना ती.
हा, मध्ये अण्णा.
अरे चंक्या अण्णा,
अरे डब्या इकडं बस. कुठे चालला होता?
तुझ्याकडे चालतो रो.
कशाला रे?
मला ती मालीला पाठवायचंय, काहीतरी उपाय सांगणार राव.
मालीला पाठवायचं होय?
हा, यो म्हणतो जीनची पॅन्ट घेतली तर माली पटन.
याचं काय करतो येड्या धावण्याचं?
Oh no!
मग काय करू सांग ना.
सांगतो.
अरे चंक्या अण्णा, सांगणार राव, मालीला पाठवायचंय मला.
तुला मालीला पाठवायचं का?
हा.
तू एक काम कर.
काय?
लाल तुऱ्याची कोंबडी बघायची.
हा.
तिचा तुरा वर असू नाही तर खाली असू, पण तुरा असणं गरजेचं आहे.
हा.
आणि तिचा गुळ आहे ना, आजच्याच असा हातावर झेलायचा, तो जाळायचा आणि तिची राख करायची आणि मालीच्या अंगावर शिपडून द्यायची.
हा. हा.
बघ, 0 मिनिटात तुला पटन.
लगेच माली पटन मला?
मग पटायलाच पाहिजे.
आयला. चल फिरे.
चल.
करायला.
पाटील, हे काय नीट व्हायचा दिसा ना, घोटाळा झाला काहीतरी.
घोटाळा झालाय म्हणजे तुम्हाला कशासाठी ठेवलं मी? येड्या जाऊन नो बघते नीट.
ते जाऊ द्या, इथं दारात घुसमेली आता वास येतोय.
घुस मेली? कुठे मेली घुस? हा तो आयला अरे घुस कोण उचले गाडी आता?
काय राव पाटील, आता काय सांगू कोण?
त्या आयला अरे कोण? ए डबिया, इकडे ये.
पाटील आवाज देऊ राहिले. काय हो पाटील?
लय चिन्हतो फिरतो सध्या तू. हा, ती आपली घुस उचलायची होती, इथं घुस मेली.
मी नाही उचलीत घुस.
हा, लयच माजलं रे तुम्ही आजकाल. हा,
चल रे जिऱ्या, घुस उचल.
शायला आजकाल तर कुणी माजायला लागले शायला. ओय अरे पैसे देतो ना तुला, बरं तुझ्या बापाला पाठवून इकडे माझ्याकडे.
पाटील राम राम.
राम राम.
काय काम होतं पाटील?
पोरग लयच माजल्यान करायला लागले. त्याला म्हणलं इथं घुसपडी तेवढी उचलत,
काय झालं पाटील? जाऊन द्या, लेकरच जाते पाटील.
तेवढी घुस उचलून घ्यायची, लयच माजल्यान करायला त्याला तेवढं सांगा.
बर बर, येतो.
हा हा, इथं पडली बघा इथे पुढं.
कुठं आहे कुठं आहे? बर.
जिऱ्या दिसते का रे काळी कोंबडी लाल तुऱ्याची?
होय हो, तिथं प्युअर गावरान कोंबडी बसली लाल तुराची, लय भारी बर का.
कुठे?
हो ती तिथं मार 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 मार, इकडं होय जराशी.
हा
हा, मार मार मार
मारू का? मारू का?
मार मार.
हा पडले, हा पडले पडले पडले.
आजच्या गावात कोणी खडा मारत असेल? काय तुम्ही खडे मारतोय म्हणे.
जीव झाला येडा पिसा रात रात जागन, पुर दिस भर तुझ्या फिरतो माग मागन. जीव झाला येडा पिसा रात रात जागन, पुर दिस भर तुझ्या फिरतो माग मागन. जादू मंतर लिकुनी सपनात जागपणी, नशिबी भोगाचा दावला. तुझ्या फिरतीचा हा इंचू मला चावला, तुझ्या फिरतीचा हा इंचू मला चावला. माग पळून पळून वाट माझी लागली, आणि तू वळून बी माझ्याकडं पाहिना.
हे भीर भीर मनाला या घालू कसा बांध ग, आवसची रात मी अन पुनवचा तू चांद ग.
होय रे जिऱ्या, पटन ना माली मला.
100 नाही टक्का पटन. इथं थांब, इथंच तुझं काम होऊ शकतं. ती इथंच येते.
हायला मला लय लाज वाटते राव.
नाही येईल ती, थांब. तुझं इथंच गायबाने काम होईल तुझं इथंच.
येते येते ना. हाय ना. हायला होय.
आणि लाजू नको, तिच्या अंगावर लगेच राखते का?
हा.
जीव झाला येडा पिसा रात रात जागन, पुर दिस भर तुझ्या फिरतो माग मागन. जीव झाला येडा पिसा रात रात जागन, पुर दिस भर तुझ्या फिरतो माग मागन. जादू मंतर लिकुनी सपनात जागपणी, नशिबी भोगाचा डावला. तुझ्या फिरतीचा हा इंचू मला चावला, तुझ्या फिरतीचा हा इंचू मला चावला. माग पळून पळून वाट माझी लागली, आणि तू वळून बी माझ्याकडं पाहिना. हे भीर भीर मनाला या घालू कसा बांध ग, आवसची रात मी अन पुनवचा तू चांद ग. हे भीर भीर मनाला या घालू कसा बांध ग, आवसची रात मी अन पुनवचा तू चांद ग. नजरत मावतिया तरी दूर धावतिया, मनीचा टाव तुझ्या मिळना. आता थोडा मोर घास तरी गिळना, याला जळून जळून जीव पीत जुळना. झाली सकटून जिंदगी मी पाहिली, तरी झाली कुठं चूक मला कळना.
सांगी कोपऱ्यात उभा एकला कधी चालाच ना कशाची तक्रार नाही. भास वाटतो या हे खरं का सपान, सुखाच्या या सपनाला दार नाही. सांगी कोपऱ्यात उभा एकला कधी चालाच ना कशाची तक्रार नाही. असं वाटतो या हे खरं का सपान, सुखाच्या या सपनाला दार नाही. हे राख झाली जगण्याची हाय तरी जिता, ओळ प्रेम माझं अन भाबडी कथा. बघ जग तू कस सारा जन्माच हस, जीव चिमटीत असा घावला. तुझ्या फिरतीचा हाई मला चावला, तुझ्या फिरतीचा हाई मला चावला.
डब्या डब्या माले आली बघ.
तू वळून बी माझ्याकडं पाहिना.
माले आली डब्या, डब्या जाऊन माले आली.
अरे माले थांब, मला बोलायचंय तुझ्या संग. अरे मला बोलायचंय तुझ्या संग.
ए काळ तोंड्या, तुला काही काम आहे का नाही? बिनकामान धामाचा हिंडतो नुसतं दिवसभर इकडं तिकडं.
Oh no.
माले मला तुझ्या संग बोलायचंय, लय महत्वाचं काम आहे.
अय आणे वय घरी जा.
घालीन डोक्यात.
अय थांब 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 थांब.
ए माकडा, तुला काय काम धंदा आहे का नाही? नुसता दिवसभर इकडं तिकडं हिंडत राहतो माकडावानी तोंडाच्या.
अय डाब्या, ती पार तुझी लायकी काढती, उधळून टाक राख तिच्यावर, कामच ओके.
अरे उदळ का
उधळव.
आता I love you म्हणणार तुम्हाला.
ए माकड तोंडाच्या, काय उधळीलय तू?
आता माली मला I love you म्हणणार. माली I love you म्हण मला आता, आहे का ना?
हा विषयच नाही भाऊ.
हा.
गप्पाय डुकरा. ए माकड तोंड्या, अख्खं गाव माझ्या माग आहे, तू कुठून आला मधीच? माझी तुझ्या आधीच सेटिंग लागलेली.
Oh no.
अरे कुठं?
ते बघ आला माझा हिरो,
होय निगरू, इकडं काय करतोस?
आलंय घुशी पकडायला.
चल निगरू, येऊ का मग?
लेकराचे
जरा तुम्ही.
लेकराचे असं.
डब्या ते बघ तिकडं, ते बघ. धर डब्या, धर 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 धर. अरे धर ना पुढं वय ना डब्या. हा? ते बघ तिकडून जा, बाबाला विचार तिकडून.
डब्या धर, धर डब्या.
मी आलो जाऊन जरा.
कुठं चाललाय हा?
अर्जंट आहे.
तुला ऐन वक्ताला बरं आगायला येते हा? ए डब्या, ए अरे घुसाली डब्या, ए डब्या, ए अरे कुठं चालला डब्या?
अरे जा ना, ए, धर ना आता त्यांना धरू लाग.
हा धर ना घुस, हा चल घुस धर.
मला आले अर्जंट.
तुला ऐन वक्ताला बरे आगायला येते रे हा? चल.
नमस्कार मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आमचा फॅन्ड्री? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की पाठवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि
डायलॉग परत खाली घेईल, परत त्यांच्यावर त्याने आवाज दिला ना, तू म्हणायचं होती रे मग रे खरंच आली का चेष्टा करते काय पोरं? मग तो काय म्हणत, अरे खरंच आली बरं का. ठीक आहे.
पण पहिला असा शॉट घ्या ना, फक्त बसलेले होते आम्ही यांच्या एंट्रीच्या मध्ये टाकायचं ना, त्यांचं डायलॉग व्हायचं
हा मग तो आता शॉर्ट येईल ना,
आधी ये ना.
मध्ये असं.
हॉटेलला मिस्त्री लावा.
हॉटेल मिसरी त्याला घासायला देऊ ना मिसरी आपण.
दगड सोबत ठेवा.
ऍक्शन.
हातावर मार.
होय डाब्या, ती पार तुझी लायकी काढती, टाक.
होय रे होय रे फिर्या पटन नारी आली माली मा ए थांब, सॉरी.
थांब 2 मिनिटं.